हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही म्हणसाल हे काय करते, तर बऱ्याच वेळा ताईंची कमेंट आली की ताई तुझं Skin care routine please दाखव आम्हाला. तर त्यासाठी म्हटलं आज तोच व्हिडिओ असणार आहे. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आता इथं मी काय काय घेतलेलं आहे ते अगोदर तुम्हाला सांगते. तर इथं थोडासा एका वाटीमध्ये मी बटाट्याचा रस काढून घेतलेला आहे. बटाटा खिसून नंतर त्याचा रस काढला, थोडंसं कच्चं दूध घेतलेलं आहे आणि एका वाटीत पीठ ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता कोरफडसुद्धा घेतलेले आहे, म्हणजे अलोवेरा जेल नव्हतं माझ्याकडे आणि मग कोरफड होतं, अलोवेरा होती फ्रेश. तर आता त्याचं जेल काढून घेणार आहे मी एका वाटीमध्ये. आणि एक कॉफीची पुडी छोटीशी दिसत असेल तुम्हाला ब्रू कॉफीची, आणि एक नोज स्ट्रिप्स. तर एवढं आपल्याला लागणार आहे स्किन केअरमध्ये. तर चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात केलेली आहे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे माझे Skin care routine तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर पहिल्यांदा अगोदर थोडंसं मी महत्त्वाचं बोलते तुमच्याशी, कारण काय होतं माहिती आहे का, परत ताईंना गैरसमज होईल. तर हे सर्व केल्यानंतर काय आपला चेहरा लगेच गोरा होणार नाही किंवा पांढरा शुभ्र होणार नाही, कारण जे ते आपला नैसर्गिक कलर असतो, कोणाचा व्हाईट असतो, कोणाचा म्हणजे गोरा असतो किंवा कोणाचा सावळा असतो आणि कोणाचा असा गव्हासारखा कलर असतो. तर माझासुद्धा सावळा कलर आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. फक्त आपलं कशी स्किन, आपण स्किनची कशी काळजी घ्यावी, कारण काय होतं जे आपल्या चेहऱ्यावर टॅन वगैरे जमा होतं, कारण रोज आपल्याला घरातलं काम, परत काही ताईसुद्धा बाहेर काम करत असतील आणि रोजच्या दगदगीत आपल्याला स्वतःकडे आपल्या वेळ देता येत नाही आणि वेळसुद्धा भेटत नाही. त्यासाठी तुम्ही एकदा महिन्यातनं किंवा 15 दिवसातनं तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करत जा. आणि तुम्ही बघू शकताय माझा स्किन टोनसुद्धा अगदी सावळा आहे, तरीसुद्धा मी घेत असते काळजी, कारण मला जर महिन्याला जेव्हा पिरियड्स येतो तेव्हा एकतरी पिंपल्स येतो, त्यामुळे 1-2 डाग दिसत असतील. पण मी काय करते, पिंपल्स वगैरे फोडत नाही, कारण खड्डे पडतात. आणि तुम्ही बघू शकताय माझ्या चेहऱ्यावर एकसुद्धा खड्डा नाही, फक्त पिंपलचे डाग वगैरे असतात आणि ते कालांतराने निघून जातात आणि ते येत जात राहतच पिंपल्स वगैरे, कारण मला पहिल्यापासून तोच त्रास आहे. एवढे काही पिंपल्स येत नाही, एखादा 1-2 येत असतात, तर त्याचे डागसुद्धा आपोआप निघून जातात. पण हे Skin care मी जे करते महिन्याला तेच तुमच्याबरोबर शेअर करते, नाहीतर काही ताई म्हणतील काहीच फरक पडला नाही, तू जे दाखवलं असं तसं व्हिडिओमध्ये तुझा जसा कलर आहे तसाच दिसतोय.
कलरचं काही नाही, फक्त आपल्या चेहऱ्याची आपण काळजी कशी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला सावळा कलर असला तरी चालेल पण ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे, त्यासाठी सांगते. तर अगोदर हे क्लिअर करून घेतलं जेणेकरून तुमचा गैरसमज व्हायला नको त्यासाठी. तर इथं आधी मी चेहरा स्वच्छ धुवून घेतला, वॉश करून घेतला आणि नंतर मग जे आपलं मॉइश्चरायझर असतं ते लावलेलं आहे. जर तुमच्याकडे अलोवेरा जेल असलं ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि तर हे Facerezor माझ्याकडे आहे, मी ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. बरेच दिवस झालं मी फक्त एकदाच महिन्यातून करत असते, सारखं सारखं करत नाही आणि टाईम पण भेटत नाही, बराचसा टाईम ह्याच्यामध्ये जातो आणि अगदी व्यवस्थित असं काळजी घेऊनच हे करावं लागतं. आणि जर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही वापरत असाल किंवा वापरायचं असेल तर प्लीज असं जे झिगझॅग असतं ना तेच ब्लेड घेत जा, कारण जे सरळ ब्लेड असतं ना ते लागू शकतं, पण ह्यानी काय आपल्याला इजा वगैरे होत नाही, तरीसुद्धा काळजी घ्यायची. आणि जे काही आपले छोटे छोटे केस असतात, हेअर असते ते काढण्यास मदत होते. आणि तुम्ही म्हणसाल हे एकदा केल्यानंतर परत जास्त केस येतात का काय, तर अजिबात येत नाही. मी हे 2 वर्ष झाले यूज करते, त्यामुळेच मी तुम्हाला दाखवते की आपल्यामुळं कुणाला त्रास नको, कारण स्किन बाबतीत किंवा आपला चेहरा सर्वात महत्त्वाचा असतो. जास्त काही झालं तर उगा चांगल्या चेहऱ्याचं हे होतं, खराब होतं, वाट लागते. त्यासाठी जे मी करते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. जरी तुम्हाला नाही आवडलं तर नका करू. तर कारण <laughs> बऱ्याच ताईंनी मला कमेंट केले की ताई तुझं Skin care routine दाखव, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आता इथं काय केलं, हे सर्व जे हेअर होते ते मी काढून घेतले रेझरने आणि नंतर मग एका बाउलमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे अगोदरच आणि त्याच्यामध्ये हा रुमाल मी बुडवून पिळून घेतला आणि थोड्या वेळ तसंच चेहऱ्यावर ठेवलं 2-4 सेकंदासाठी, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे जे पोल्स असते ते ओपन होतात आणि जे आपण पुढे पॅक वगैरे लावणार आहे ते त्याचा चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. तर आता हे सर्व पुसून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि आता तर हे सर्व झाल्यानंतर एक अशी नोज स्ट्रीप भेटती, मेडिकलमध्ये सुद्धा भेटती, फक्त 14 रुपयाला भेटती. तर हे कशासाठी लावायचं, जे आपल्या नाकावरती ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात, कारण आणि थंडीमध्ये तर ह्याचं प्रमाण खूप वाढतं आणि त्यामुळे चेहऱ्या आपला विचित्र असं वेगळंच काहीतरी दिसतं, त्यासाठी हे मी वापरत असते. तर हे तुम्ही जर जास्त असतील व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स तर तुम्ही महिन्यातून 2दासुद्धा यूज करू शकता. अगदी सोपं आहे. थोडंसं नाक आपलं पाण्याने ओलं करायचं आणि त्याच्यानंतर जे चिकटचा भाग आहे तो आपल्या नाकावरती लावायचा आणि थोडंसं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, जेणेकरून सर्व नाकाला व्यवस्थित असं ती स्ट्रीप असते ते चिकटली जाईल आणि नंतर 15 मिनिटांनी बरोबर काढून घ्यायचं. तर आता झालेले आहेत 15 मिनटं आणि जरा थोडंसं काढताना थोडंसं नाकाच्या शेजारी हे होतं, पेन होतं, पण आता चांगला आपला चेहरा ठेवायचं म्हटलं तर थोडंफार हे करावंच लागणार आहे. तर हळूच थोडं थोडं एका साईडने एक आपली स्किन खेचायची आणि दुसऱ्या हाताने आपण ती स्ट्रीप काढायची. तर तुम्ही बघू शकताय किती व्हाईट हेअर्स निघाले आहेत आणि कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतसुद्धा असेल. तरी मी आठवड्यातून की सॉरी 15 दिवसातून एकदा करत असते हे, कारण जास्त ब्लॅक हेअर्स सॉरी व्हाईट हेअर्सचा मला प्रॉब्लेम आहे त्यामुळे. तर आता हे सर्व झाल्यानंतर कच्चं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी कापूस बुडवून चेहऱ्यावरती लावायचं. तर दूध आपल्या चेहऱ्याला क्लिन्झिंग करण्याचं काम करतं आणि चेहरा अगदी स्मूथ होतं. आणि सगळी ही घरचीच Home ready आहे, आपल्या किचनमध्ये हे सर्व वस्तू मिळतात. आणि नंतर मग चेहऱ्याला थोडीशी मसाज करायची, जास्त काही मला येत नाही, जे जसं मी करते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि हे सगळं झाल्यानंतर थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे त्यामुळे तुम्हाला एवढं फास्ट दिसत आहे. तर हे सगळं झाल्यानंतर अजून एकदा जे गरम पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये हा रुमाल बुडवून घेतला आणि नंतर थोड्या वेळ चेहऱ्यावरती ठेवला 4-5 सेकंद. तर हे सगळं झाल्यानंतर आता काय करायचं, जो आपल्याला पॅक बनवायचा आहे, अगोदर मी जे बटाट्याचा रस काढलेला तो घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक पुडी ब्रू कॉफीची 2 रुपयाला भेटते दुकानामध्ये. तर हे सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण जेल बनवलेलं म्हणजे अलोवेरा जेल, जर तुम्हाला नसेल फ्रेश जेल भेटलं तर तुम्ही जे मेडिकलमध्ये भेटतं ते सुद्धा जेल वापरू शकता. तर हे सर्व आधी बारीक मिक्स करून घ्यायचं. जरी जास्त घट वाटलं म्हणजे जी आपण पेस्ट बनवलेली आहे जरा ते घट वाटलं तर थोडंसं दूध किंवा गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. तर आता इथं काय माझ्याकडं गुलाबजल नव्हतं अवेलेबल, त्यासाठी मी थोडंसं दूधच मिक्स केलं, कच्चं दूध आता घेतलेलं तेच. आणि असं चेहऱ्यावरती सर्व व्यवस्थित असं लावायचं आणि नंतर तुम्ही मानेला सुद्धा लावू शकता, का आपल्या गळ्यावर सुद्धा टॅन वगैरे जमा होतं. तर हे सर्व लावल्यानंतर थोड्या वेळ मसाज करायचा, कारण त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे आणि तांदळाच्या पीठने काय होतं, व्यवस्थित असा आपला चेहऱ्याला स्क्रबिंग होतं आणि व्यवस्थित जे काही टॅन आहे ते रिमूव्ह व्हायला मदत होतं. त्यासाठी थोड्या वेळ मसाज करायची आणि अशा पद्धतीने मी मसाज करून घेतली. थोडंसं पाणी घ्यायचं जेणेकरून जास्त घट होणार नाही किंवा लगेच पॅक सुकणार नाही. तर अगोदर मसाज करून घ्यायचं आणि नंतर मग 15 मिनटं पॅक सुकण्यासाठी ठेवायचा. तर आता 15 मिनटं झाले तर तुम्ही बघू शकताय आता माझ्या हाताला सुद्धा तो पॅक चिकटत नाही, म्हणजेच की चांगला सुकलेला आहे. तर आता इथं मी चेहरा धुवून घेतला असता, पण आता व्हिडिओ करते त्यासाठी मग म्हटलं आता इथं पुसून घेते आणि नंतर मग चांगल्या पाण्याने थंड पाण्याने धुतलं तरी चालतं, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे थंड पाण्याने धुतलं तरी चालतं. तर आता व्यवस्थित असं पुसून घेते आणि व्यवस्थित पुसल्यानंतरच तुम्हाला कळेल की काय बदल दिसतोय आणि काय, आणि ते तुम्ही सांगा, मी काय सांगणार नाही, कारण कसं होतं प्रत्येकाचं बघण्याचा किंवा काय दृष्टिकोन वेगळा असतो. जरी तुम्हाला ही रेमेडी आवडली किंवा माझं Skin care routine आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करा. तर चला व्यवस्थित असं पुसून घेते अगोदर. तर पुसून घेतल्यानंतर मी चेहरा एकदा थंड पाण्याने धुवून घेतला आणि बघू शकताय तुम्ही किती छान असा फ्रेश चेहरा झालेला आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या भाषेत मी मला जसं जमेल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे किंवा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता थोडं हे झाल्यानंतर काय करायचं आणि हे सर्व रात्रीच्या वेळेस करायचं. आपण जेव्हा झोपण्याच्या अगोदर अर्धा तास लागतो सर्व करायला, पण झोपण्याच्या अगोदर हे करा जेणेकरून रात्रभर आपल्या चेहऱ्याला जे ओपन पोल्स असते त्याच्या रिझल्ट भेटायलासुद्धा मदत होते. त्यासाठी रात्रीचं केलं तर अगदी बेस्ट आहे. तर आता मी सुद्धा रात्रीचंच केलेलं आहे, 9 9:30 झाले ते आता. तर हे सगळं झाल्यानंतर थोडंसं आपल्याला जे मॉइश्चरायझर आहे ते लावून घ्यायचं आणि त्यानंतर ओठांना सुद्धा लिप बाम लावू शकताय आणि तसंच झोपी जायचं. तर I hope की तुम्हाला माझं Skin care routine आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि जरी काही अजून तुमचे प्रश्न किंवा डाऊट्स असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की मी त्याचा रिप्लाय देईल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.